अजित पवारांना काळे झेंडे दाखवणं ही निव्वळ स्टंटबाजी असल्याचं Ajit Pawar गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा Rupali Chakankar यांनी म्हटलंय. काळे झेंडे दाखवण्यापेक्षा थेट अजितदादांना भेटल्या असत्या तर प्रश्न मार्गी लागायला मदत झाली असती, मात्र केवळ बातम्या व्हाव्यात व्हाव्यात म्हणून बुचकेंनी ही स्टंटबाजी केली अशी टीका चाकणकरांनी आशा बुचकेंवर केली.
हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मला वाटतं आशाताईंना त्याची थोडीफार कल्पना असेल, पण अशा पद्धतीने झेंडा दाखवण्यापेक्षा त्या दादांकडे जरी आल्या असत्या तरी दादांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं. मला असं वाटतं की ही एक स्टंटबाजी आहे आणि दादा कोणीही आलं, नाव गाव जात धर्मपात काही विचारत, पक्षही विचारत नाही, ज्याचं येईल त्याची तक्रार ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात. ते हा संपूर्ण maharashtra ला माहिती आहे. त्याच्यामुळे असे स्टंटबाजीचे प्रकार मध्ये मध्ये होत राहणार आहेत आणि आम्हाला ते त्याचं विशेष वाटत नाही.
zee चोवीस तास.